पूर पाहण्यासाठी दत्तवाड दूधगंगा नदीवर उत्साही नागरिकांची गर्दी. दत्तवाड येथील दूधगंगा नदीच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाल्यामुळं दूधगंगा नदी पात्राबाहेर पडली आहे. या महापुराचं पाणी पाहण्यासाठी दत्तवाडसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने दूधगंगा नदीवर येत आहेत. त्याचबरोबर दत्तवाड गावातील लहान थोर मंडळी, स्त्रिया, पुरुष देखील दत्तवाड पुलावर महापुराचं अवलोकन व पावसात भिजण्याचा आनंद घेण्यासाठी पुलावर येत आहेत. त्यामुळे बघ्यांची संख्या वाढली आहे. जनतेने महापुराचा आनंद घ्यावा, परंतु कोणत्याही प्रकारचं धाडस पाणी प्रवाहाशी करू नये, कोणीही वाहत्या पाण्यात जाऊ नये, सावधगिरी बाळगावी असं आवाहन करण्यात आलं. याचं पालन देखील पूर पाहण्यास येणाऱ्या नागरिकांनी पूर्णपणे तंतोतंत पालन करीत आहेत. शिवार न्यूजसाठी इसाक नदाफ, दत्तवाड.
मी सोनाली महावीर सूर्यवंशी, दत्तवाड. आज आम्ही इथं सगळेजण महापूर कुठंपर्यंत आलं ते बघायला आलेलो आहे दत्तवाडमध्ये. आम्ही सगळे माझ्या फॅमिलीसोबत आणि गल्लीतल्या लहान मुलांच्या सोबत महापुराचा एन्जॉय करण्यासाठी म्हणून आलेलो आहे. दत्तवाडमध्ये सगळीकडे पाणीच पाणी पसरलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. त्याचबरोबर टेन्शन पण आहे की आता हे पाणी किती लवकर आमच्या घरापर्यंत पोहोचेल. त्यामुळे एन्जॉय तर करतोयच आम्ही, महापुराचा आस्वाद तर घेतोयच, पण त्याचबरोबर हे टेन्शनसुद्धा आहे की हे पाणी आता किती लोकांना त्रास देणार आहे आणि किती लवकर आमच्या घरापर्यंत पोहोचणार आहे.
पाणी कमी यावं.
पाणी लवकरात लवकर उतरावी अशी अपेक्षा आहे आमच्या सर्वांची. तरी सुद्धा ह्या ह्या दुःखात पण आम्ही थोडासा आनंद व्यक्त करायचा, टेन्शन दूर करायचं म्हणून इथं भेळ वगैरे, गाडे वगैरे आलेले आहे दत्तवाडच्या पुलावरती आणि ते खाण्यासाठी आहे.
जत्रेचं स्वरूप आलं.
त्याला जत्रेचं स्वरूप निर्माण झालेलं आहे इथं. थोडक्यात पाणी कुठंपर्यंत येईल हाच टेन्शन मनात धरून त्यातूनच थोडासा आनंद घ्यायचा म्हणून आम्ही आज इथं पुलावर जमलेलो आहे.
एकच विषय, पाणी कुठंपर्यंत आलंय?
सध्या डोक्यात एकच विषय आहे की पाणी कुठेपर्यंत आले.